हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या वतीनं कुरुंदवाडमधील भैरेवाडी इथं पदयात्रा काढण्यात आली. शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी धैर्यशील माने यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहन माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी भैरेवाडी गावात पदयात्रा काढण्यात आली. ग्रामदैवत बिरोबा मंदिरात श्रीफळ वाढवून यात्रेचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, चंद्रकांत जुंग, रमेश भुजुगडे प्रमुख उपस्थित होते. कुरुंदवाड शहरासह परिसरामध्ये गेल्या 5 वर्षात केंद्राच्या निधीतून अनेक विकास कामं झाली आहेत. मुस्लिम धर्मियांसाठी सांस्कृतिक हॉल, लिंगायत समाजासाठी बसव मंडप आणि शिवतीर्थाचं सुशोभीकरण याबरोबरच शहरातील रस्त्यांना आणि विविध विकास कामांना खासदार धैर्यशील माने यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. भविष्यात शहराची नळ पाणी पुरवठा योजना आणि विकासाचं विजन पूर्ण करण्याची क्षमता असणारे धैर्यशील माने यांनाच पुन्हा खासदार करावं, असं माजी नगराध्यक्ष डांगे यांनी सांगितलं.
आणि आत्ताच कुठे सुरुवात झालेली आहे. आत्ता मोदी म्हणतात आत्ता आपलं ट्रेलर आहे आणि खरं इथनं पुढं मोदीचं कारभार आपल्या देशात बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपण ही निवडणूक वार्डातील नाही, ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक देशाची तिजोरीची चावी कुणाच्या हातात देणारी ही इलेक्शन असल्यामुळं आपण सर्व या भागातील नागरिक आम्ही या आता सगळ्या तरुणांनी चंग बांधलाय. कुठल्याही पद्धतीत येणाऱ्या 5 वर्षामध्ये मोदीचे सरकार येणार आणि त्यासाठी 405 हे मोदीचं निश्चित आकडा आहे, तो पास होणार आणि मोदीचं राज्य या ठिकाणी व्यवस्थित चालणार.
यावेळी अक्षय आलासे, जुंग, दादासाहेब पाटील, डांगे, गावडे यांची भाषणं झाली. पदयात्रेत चंद्रकांत मोरे, रघु नाईक, किरण डांगे, अण्णासाहेब बंडगर, शुभम जोंग, महावीर पाटील, आयुब पठाण, अशोक सुतार यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.